नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सहा हजार सातशे वीस रुपये पावसात भिजलेल्या कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये हा पावसात भिजलेल्या कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे पस्तीस रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे सात हजार एकशे चाळीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव सेलूमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.